नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू पोलिसांना अडचणीत आणताना दिसतोय. अक्षय शिंदेची चकमक बनावट असल्याचं यापूर्वीच न्यायालयानं सांगितलं होतं. आता त्यासाठी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यामुळे राज्य सरकारबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत, कारण अक्षय शिंदेची ज्या वेळेला बनावट चकमकीमध्ये हत्या झाली तेव्हा आत्ताचेच लोक सत्तेमध्ये होते. विरोधकांना गृह विभागावर दोषारोप करण्याची आयती संधी मिळालेली आहे. मात्र या सगळ्यात कळीचा मुद्दा हा सुद्धा आहे की अशा प्रकरणात पोलिसांनी नक्की करायचं तरी काय. बदलापूरच्या अक्षय शिंदे चकमकीच्या नंतर एक पोस्टर बऱ्यापैकी चर्चेत आलं होतं. हे पोस्टर राज्यात अनेक ठिकाणी लागलेलं दिसलं. विशेष म्हणजे या पोस्टरच्या खाली तशी पोस्टर लावणारा कोण याचं नाव मात्र लिहिलेलं नव्हतं. अर्थात त्यात हातात बंदूक घेतलेले Devendra Fadnavis दिसत होते आणि बदलापूर या शब्दाला थोडंसं बदलून बदलापुरा असं लिहिलं गेलं होतं. त्यातून मिळणारा संकेत पुरेसा होता, तो म्हणजे अक्षय शिंदे याला द्यायची ती शिक्षा दिली गेली आहे. अर्थात राज्य सरकारनं या पोस्टरचं समर्थन कधीही केलं नाही, पण विधानसभा 2024च्या निवडणुकीच्या ऐन आधी बदलापूरची चकमक झाली, त्यात अक्षय शिंदे ठार झाला आणि अशी पोस्टर झळकली. त्यामुळे व्हायचा तो स्वाभाविक परिणाम घडून आलाच. मात्र ही चकमक घडवून आणायला सांगितली होती का असा सवाल आता वकील विचारतायत.
पोलिसांवर कोणी दबाव आणला, पोलिसांवर कोणी दबाव आणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करायला लावला याची माहिती घ्यावी लागेल. आणि त्याचा थेट संदर्भ हा बदलापूरच्या भिंतींवर, ठाणे जिल्ह्यातल्या भिंतींवर लिहिला होता की अब बदला पुरा हुआ असं म्हणून ज्या राजकीय नेत्यांचे चित्र फोटो लावण्यात आले होते त्या नेत्यांवर सुद्धा, ते कोणत्याही मोठ्या पदावर असतील सुद्धा, त्यांनी बेकायदेशीर वर्तन केलेलं असल्यामुळे त्यांना सुद्धा या कायद्याच्या कचाट्यात घेण्याची आवश्यकता आहे असं माझं स्पष्ट मत तेव्हापासून आहे.
आता या सगळ्या प्रकारामध्ये पोलीस कोठडीत असलेला आरोपी चकमक होऊन ठार होणं हे वाटतं तितकं सोपं नाही. असं खरंच घडतं असतं का, हा प्रश्न आहे. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये असं कधी झालं असल्याचे दाखले आहेत, ते काय सांगतायत ते पहा. महाराष्ट्रामध्ये पहिली पोलीस चकमक 11 जानेवारी 1982 ला झाली होती. ही चकमक मुंबई पोलीस आणि मन्या सुर्वे या दोघांमध्ये झाली. कुख्यात मन्या हा गुंड होता, त्याचा एन्काउंटर वादात सापडला. महाराष्ट्र पोलीस यांच्या चकमकीचं सत्र 2003 पर्यंत सुरू राहिलं. पोलिसांनी चकमकींमध्ये 1200 आरोपी ठार केले असे आरोप सातत्यानं लागत राहिले. मानवाधिकार संघटना आणि काही वकील या प्रकरणी न्यायालयातही गेले. पोलिसांच्या कार्यपद्धतीमुळे एन्काउंटर नेहमीच वादग्रस्त ठरली आहेत. गृहमंत्री पदावर गोपीनाथ मुंडे आणि छगन भुजबळ असताना सर्वाधिक एन्काउंटर झाले आहेत. पोलीस कोठडीमध्ये असताना ख्वाजा युनुसचा झालेला मृत्यू हा सर्वाधिक वादग्रस्त एन्काउंटर म्हणता येईल. अनेक पोलीस अधिकारी बनावट चकमकींमुळे प्रसिद्धही झाले, कुप्रसिद्धही झाले, निलंबितही झाले.
माझा एक वरिष्ठ अधिकारी या नात्याने स्पष्ट म्हणणं आहे की कोणत्याही स्तरावर वरिष्ठ अधिकारी फेक एन्काउंटर्सना पाठबळ देत नाहीत आणि अशा काही केसेस झाल्या तर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना स्पष्ट सांगितलं जातो की या केसमध्ये असा काही गैरव्यवहार घडला तर त्याचे जे परिणाम आहे ते त्यांना स्वतः भोगावे लागतील आणि लोक सस्पेंड होतात, नंतर काही केसेसमध्ये डिसमिस होतात, त्यांना कोर्टाकडून शिक्षा दिली जाते, म्हणजे सर्व स्तरावर त्यांना मार पडते. म्हणून आता अधिकारी सुद्धा फार हुशार झालेले आहेत आणि ते प्रयत्न करतात की त्यांच्या हातून कोणताही असा गुन्हा घडू नये ज्याला आपण एक एक्स्ट्रा ज्युडिशियल किलिंग या सदराखाली मोडू शकतो.
दक्षिण भारतातल्या तेलंगणमध्ये महिला अत्याचार प्रकरणी एका आरोपीला एन्काउंटरमध्ये ठार करण्यात आलं. अतिक अहमदची हत्या सुद्धा कॅमेऱ्याच्या समोर झाली आणि त्या त्या वेळेला तिथल्या तिथल्या राज्यकर्त्यांनी या सगळ्या प्रकरणातून अपेक्षित असलेले राजकीय लाभ जरूर घेतले. अक्षय शिंदे बलात्कार प्रकरणामध्ये पोलीस कोठडी झाली होती. अशा वेळेला नक्की पोलीस कोठडीतल्या अक्षय शिंदे बरोबर काय झालं ते पहा.
अक्षय शिंदेला बलात्कार प्रकरणात पोलीस कोठडी झाली असताना त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेलं जात होतं. तळोजा कारागृहातून अक्षय शिंदेला घेऊन जात असताना अचानक चकमक घडली. आरोपी अक्षयनं आपली रिव्हॉल्वर हिसकावली असा दावा पोलिसांनी केला. अक्षयनं पोलीस पथकावर गोळीबार केला असंही न्यायालयात पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांना प्रत्युत्तरादाखल गोळीबार करावा लागला असं म्हटल्यानंतर पोलिसांच्या गोळीबारात अक्षय शिंदे ठार झाल्याचं सांगितलं गेलं. या चकमकीच्या तपासामध्ये अनेक दोष पुढे सिद्ध झाले आणि न्यायालयानं चकमक बनावट ठरवली. अक्षय शिंदे बनावट चकमक प्रकरणामध्ये कोणत्या पोलिसांवर कारवाईची तलवार टांगतीये ते पहा. यात पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस हवालदार अभिजित मोरे, पोलीस हवालदार हरीश तावडे ही ती चार मंडळी आहेत ज्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. या पोलिसांवर गुन्हा दाखल करा असं न्यायालयानं सांगितलंय. अक्षय शिंदेच्या चकमकीच्या बाबत न्यायालयीन अहवाल सादर झाला. त्यातील निष्कर्षांचा बचाव करण्याच्यासाठी स्वसंरक्षणार्थ प्रतिकार केल्याचा मुद्दा पोलिसांनी मांडला आहे.
हे कायद्याचं राज्य आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारं राज्य आहे. त्याच्यामध्ये हे सगळे असे प्रकार, हे दोन ज्या हत्या आहेत, अक्षय शिंदे प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण, हे इन्स्टिट्यूशनल मर्डर्स आहेत. कायद्याच्या राज्यामध्ये कायदा हातात घेऊन एखादं आयुष्य संपून टाकण्याचं जबाबदारी पोलिसांवर येत नाही. पोलीस हे कायद्याचे रक्षक आहेत, संरक्षक आहेत. तुम्ही सरकारचे गुलाम नाही हे पोलिसांनी कायम लक्षात ठेवावं. पोलिसांचे आदेश, सरकारचे आदेश पाळायचे तर ते कायद्याच्या कक्षेत पाळायचे. कायद्याच्या बाहेर राहून बेकायदेशीर कृत्य करणं हे असं महागात पडतं.
आम्ही अक्षय शिंदेच्या संदर्भात स्पष्ट बोललो होतो का हा एन्काउंटर नाही, हा त्याचा खून आहे. पुरावे नष्ट करायसाठी आणि ज्यांना ज्या मूळ त्याच्यातील ज्या काही आरोपींना काही आहेत सहआरोपी आरोपी त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा हा खून केला गेला होता. त्यावेळीची आमची भूमिका होती, त्यावर टीका पण झाली आणि जे एकूणच चित्र रंगवल्या गेलं गेलं आणि त्यामध्ये RSS आणि BJPचे जे काही पदाधिकारी होते, संस्था चालक, त्यांना वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता असं त्यावेळेस आमचं स्टेटमेंट होतं.
या दरम्यान न्यायालयामध्ये काय काय घडलं ते पाहणंही गरजेचं आहे, कारण तिथे पोलिसांची बाजू मांडली गेली. अहवालात म्हटलं गेलं की अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस अधिकारी जबाबदार आहेत. पोलिसांचं म्हणणं होतं की हल्ला तर अक्षयनंच केलाय. बंदुकीवर अक्षयच्या हाताचे ठसे नाहीत असं अहवाल म्हणतो. पोलीस म्हणतात स्वसंरक्षणासाठी त्यांना गोळी चालवावी लागली. पोलिसांचा दावा संशयास्पद आहे असं चौकशी समितीनं म्हटलं आणि त्याच्या जोडीला अक्षय शिंदे चकमक बनावट आहे असा निष्कर्ष सुद्धा पोलिसांनी काढला. चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेच्या चकमकीबाबत पोलीस दोषी ठरले असं समोर येताच विरोधकांच्या तीव्र प्रतिक्रिया आल्या आहेत. विरोधकांनी पोलिसांनी केलेला बचाव हा विरोधकांना मान्य नाही.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि पोलिसांच्या संगनमताने राजकीय लोकांनी घडवून आणलेली ती हत्या आहे.
कोणत्याही घटनेमध्ये कोणी व्यक्ती जर दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. राज्याचे गृहमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांची भूमिका ही सातत्याने मांडतात.
आता इथेच विरोधकांच्या भूमिकेतला विरोधाभास समोर आलाय. विरोधकांनी बदलापूर अत्याचार प्रकरण घडल्याच्या नंतर काय मागण्या केल्या होत्या त्या लक्षात घ्यायला लागतील आणि ही सगळी मंडळी आता मात्र वेगळं बोलायला लागली आहेत. विरोधकांची पहिली मागणी होती की अक्षयला तातडीनं फाशी द्या. प्रत्यक्षात बलात्कार प्रकरणातल्या आरोपीला अशी तातडीनं आणि त्यात सुद्धा भर चौकात फाशी द्या म्हटल्यावर फाशी भारतात देता येत नाही. फाशीच्या संदर्भातली भारतातली प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची आहे आणि त्यात सुद्धा भर चौकात फाशी देण्याची मुसलमान देशांमधली परंपरा भारतात नाहीये हे महत्त्वाचं. अक्षय शिंदेचं गुप्तांग छाटून टाका इतकी तीव्र स्वरूपातली प्रतिक्रिया सुद्धा देण्यात आली होती, विरोधकांची ती मागणी होती. पण आता अक्षय शिंदेची चकमक बनावट ठरली आणि विरोधकांच्या भूमिकेचा नूरच बदलला आहे. भारतातली न्यायदान प्रक्रिया आरोपीची बाजू ऐकून घेते, त्यामुळे राजकारणाच्यासाठी विरोधकांनी घेतलेल्या भूमिकेतला विरोधाभास हा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उघडकीस आणला आहे.
अक्षय शिंदेला भर चौकामध्ये फाशी द्या असे म्हणणारे संजय राऊत आता अक्षय शिंदेची बाजू घेत आहेत का? किंवा त्यांना इतकं मोठं दुःख झालं का की ज्या नराधमाने इतक्या घृण्य परिस्थितीमध्ये त्या बालिकेवर त्यांनी जे काही अत्याचार केले, अशा अक्षय शिंदेच्या बाजूने जर का संजय राऊत बोलत असतील तर त्यांना या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहायचा त्यांना अधिकार देखील नाही.
सोमवारी अक्षय शिंदेच्या चकमकीच्या बाबत न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये जो अहवाल समोर आला त्यामुळेच या चकमकीवर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं. अहवालात म्हटलं गेलं की या चकमकीला पोलीसच जबाबदार आहेत. आत्मसंरक्षणाच्यासाठी पोलिसांनी केलेली गोळीबारी ही संशयास्पद आहे. पाचही पोलिसांवर गुन्हा दाखल करा आणि कारवाई करा अशी मागणी सुद्धा करण्यात आली होती, जी अहवालात मान्य करण्यात आली. फॉरेन्सिक अहवालाच्या नुसार बंदुकीवर अपेक्षित द्रव सापडलं नाही. राजकारणाच्या साठी ही बनावट चकमक करण्यात आली असं अहवालात म्हटलं गेलं आहे.
अक्षय शिंदेच्या हातावर गनशॉट रेसिड्यू दिसलेत ना, त्याच्या हातात जी बेडी बांधलेली आहे त्याच्यात पण गनशॉट रेसिड्यू दिसलेले नाहीयेत.
अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये जे जे काही घडलं ते प्रत्येक टप्प्यावर आम्ही आपल्यापर्यंत आणलं. या प्रकरणामध्ये आताच्या घडीला पोलीस हा सगळ्यात जास्त संवेदनशील मुद्दा बनलेला आहे आणि पोलिसांचं वर्तन हे सुद्धा प्रश्नचिन्हांकित आहे. या निमित्तानं भविष्यात राज्य सरकारला न्यायालयाच्या निर्देशाच्या विरोधामध्ये अपील करण्याचा अधिकार आहे. आता सरकार पोलिसांना वाचवतं की पोलिसांना आहे त्या प्रक्रियेला सामोरं जायला लावतं याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. विशेषतः या भागात तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.